महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ रुपालीताई पाटील आज आपल्या गावामध्ये आल्या. त्यांचं सर्व गावकऱ्याच्या वतीनं प्रथमतः मी अभिनंदन करतो आणि ताईने आम्हाला जो अमूल्य वेळ दिला त्याबद्दल खरंच गावकऱ्याच्या वतीनं ताईचं अभिनंदन करतो. ताई, हे गाव असं आहे, या गावामधून आपल्याला आपल्या सर्कलमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त लीड देणारे गाव आहे आणि या गावकऱ्यांची एवढी मोठी आतुरता होती. गेल्या 2 दिवसापासून प्रत्येक वेळेस संध्याकाळी 6 ते 7 वाजता 200-300 लोक आम्ही इथं थांबायचो तुमची वाट पाहत. एवढे आतुरलेले गाव होतं आणि या गावकऱ्यांची सर्वांची इच्छा होती की तुम्ही एकदा यावं, आम्हाला भेट द्यावं. तुम्ही आल्यात, खरं तर आम्ही गावकऱ्याच्या वतीनं तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की येणाऱ्या गावामध्ये देऊळगावला येताना तुम्ही रस्ता जर बघितला असेल तर रस्ता अतिशय खराब झालेला आहे. पहिल्यानंतर तुम्ही आमदार झाल्यानंतर पहिलं काम हे देऊळगावचा जो काही रस्ता झालाय त्या रस्त्याला आपल्या अगोदर सुरुवात करायची. हे सर्वात मोठं यांच्या लोकांचं अडचणीचं काम आहे, ते आपल्याला दूर करायचं आहे.
रुपाली ताई तुम आगे बढ़ो, रुपाली ताई तुम आगे बढ़ो.
येणाऱ्या काळामध्ये रुपाली ताई आपल्या गावकऱ्याच्या पाठीशी पाठीमागे अशा पण खंबीर राहणार आहे. मी ताईला विनंती करतो की त्यांनी एका मिनिटामध्ये आम्हाला मनोगत व्यक्त करावं, आपलं मनोगत व्यक्त करावं.
चला खाली बसा.
सर्व ग्रामस्थांना एक विनंती आहे की
खाली खाली बसा, खाली बसा, ऐकू येते.
विधानसभा निवडणुकीची जे आज ही चर्चा सुरू आहे, प्रचार सुरू आहे, त्या दरम्यान प्रत्येक गावात वाडी वस्त्यामध्ये आम्ही जातो, भेटतो, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतो. प्रत्येकाच्या अडीअडचणी जवळजवळ सारख्याच आहेत. तुम्हाला माहिती आहे, 10-10, 15-15 वर्ष तुम्ही जे जे लोकप्रतिनिधी निवडून दिले त्या लोकप्रतिनिधीने आज तुमची ही अवस्था केलेली आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की येत्या 20 तारखेला तुम्हाला ह्याचा म्हणजे हे तुम्हाला दाखवून द्यायचं आहे की काम न करणाऱ्याचं तुम्ही काय करू शकता, तुमच्या हातात ताकद, हाताची ताकद तुम्हाला दाखवून द्यायची आहे. तर येत्या 20 तारखेला मी विनंती करते की मशाल या चिन्हावर बटन दाबून मला आशीर्वाद रूपानं मतदान कराल आणि विजयी बनवाल, एवढी इच्छा व्यक्त करते.
धन्यवाद. तुम्हाला निश्चित विश्वास देतो की देऊळगाव गावकरी हे सर्व तुमच्या सोबत आहेत. येणाऱ्या काळामध्ये तुमचा सुद्धा असाच आशीर्वाद आणि लक्ष आमच्या देऊळगाव गावच्याकडे राहू द्यावं, एवढीच आमच्या आजीराव सरकारच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.